आज मनीषाचे कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नव्हते. आपल्या आईची विचारपूस करण्यासाठी सकाळपासून तिने अनेकदा आपल्या भावाला आदित्यला फोन लावला, पण त्याने काही फोन घेतला नाही. काही दिवसांपूर्वीच मनीषाचे दादा वहिनी आणि आई परदेशात जाऊन स्थायिक झाले होते. मनीषाला आठवले की जेव्हा तिचे वडील जिवंत होते तेव्हा घरामध्ये किती आनंदी वातावरण होते. पण कोणास ठाऊक त्यांच्या आनंदाला कोणाची नजर लागली आणि एके दिवशी अचानक तिचे वडील पायऱ्यांवरून घसरून खाली पडले आणि या दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूचा धक्का यशोदाताईंना सहन झाला नाही. ह्याच कारणामुळे त्यांची स्मृती गेली. त्या आपल्या कुटुंबातील एकाही सदस्याला ओळखू शकत नव्हत्या. डॉक्टरांकडून उपचार केले तरीसुद्धा आईच्या अवस्थेमध्ये काही सुधारणा झाली नाही. वडिलांना जाऊन 3च महिने झाले होते की मनीषाच्या भावाने आदित्यने परदेशामध्ये सेटल होण्याचा निर्णय घेतला. पण मनीषाला असे वाटत होते की तिच्या आईने अशा अवस्थेमध्ये कुठेही जाऊ नये. पण तिचे दादा वहिनी म्हणाले की परदेशामध्ये गेल्यावर आम्ही आईला चांगल्या डॉक्टरांना दाखवू, तिच्यामध्ये नक्की सुधारणा होईल. मनीषा हा विचार करतच होती की तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिले तर तिच्या भावाचा फोन आला होता. मनीषाने पटकन फोन घेतला आणि म्हणाली, हॅलो दादा, कसा आहेस? अरे मी बऱ्याच दिवसांपासून तुला फोन लावण्याचा प्रयत्न करत होते. आता काही वेळापूर्वीही मी तुला बरेच फोन केले, पण तू फोन घेतला नाहीस. सर्व काही ठीक तर आहे ना? आदित्य म्हणाला, हो मनीषा, सर्व काही ठीक आहे. त्याचे काय आहे, आजकाल मी ऑफिसमध्ये खूप बिझी आहे. मला बोलण्यासाठी एक मिनिटही सवड मिळत नाही. मला घरी जायला सुद्धा खूप उशीर होतो, त्यामुळे तुझ्याशी बोलणे होऊ शकले नाही. मनीषा म्हणाली, ठीक आहे दादा, पण मला सांग आई कुठे आहे? तिच्या तब्येतीचा विचार करता मला तिची खूप काळजी वाटत आहे. जर ती बोलू शकत नसेल तर तू व्हिडिओ कॉल कर ना, मला आईला पाहायचे आहे. आदित्य म्हणाला, अगं मनीषा, चेहरा पाहण्यापेक्षा तू आईशीच बोल. मी तुझे आईशी बोलणे करवून देतो. इथे आम्ही दोघेही आईची खूप काळजी घेत आहोत. चांगल्या डॉक्टरांकडून आईवर उपचार सुरू आहेत. तुला ठाऊक आहे का, इथे आल्यानंतर आईच्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा झाली आहे. आता तिला हळूहळू सर्व काही आठवत आहे. थांब, आईशी बोल. आई, हा घे फोन, तुझ्या मुलीचा मनीषाचा फोन आहे. आई म्हणाली, हॅलो मनीषा, कशी आहेस तू? एवढ्या दिवसानंतर आईच्या तोंडून आपले नाव ऐकून मनीषाला खूप आनंद झाला. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, आम्ही सर्वजण ठीक आहोत आई, तू कशी आहेस? खूप दिवस झाले तुझ्याशी बोलणे झाले नाही. औषध वेळेवर घेत आहेस ना?
आई म्हणाली, बाळा, मी अगदी ठीक आहे. तुझे दादा वहिनी माझी खूप काळजी घेतात. तू माझी अजिबात काळजी करू नकोस. बरं मनीषा, डॉक्टरांनी मला मोकळ्या हवेत फिरण्याचा सल्ला दिला आहे. माझी बागेत जाण्याची वेळ झाली आहे. मी तुझ्याशी नंतर बोलते. ठीक आहे आई, काळजी घे, असे बोलून मनीषाने सुद्धा फोन ठेवून दिला. तेवढ्यात मनीषाचा नवरा माधव ऑफिसमधून घरी आला आणि म्हणाला, क्या बात है, आज माझी बायको एवढी खुश का दिसत आहे? मनीषा म्हणाली, अरे तुम्ही आलात? माधव, मी आज खूप खुश आहे, कारण आताच फोनवर माझे आईबरोबर बोलणे झाले आहे. तुम्हाला तर ठाऊकच आहे, जेव्हापासून बाबा आम्हाला सोडून गेले तेव्हापासून आईची स्मृती गेली होती. तिला तर माझे नावही आठवत नव्हते. पण दादाने परदेशामध्ये आईला चांगल्या डॉक्टरांना दाखवले, तिच्यावर उपचार केले आणि तिची स्मृती परत आली. अहो, आज आईने मला नावाने आवाज दिला. मला खूप आनंद होतो आहे. ज्या अवस्थेत आई इथून गेली होती तेव्हा मला तर तिची खूप काळजी वाटत होती. आज एवढ्या दिवसानंतर तिच्याशी बोलून मला खूप चांगले वाटत आहे, असे बोलून मनीषा स्वयंपाक खोलीत जाऊन माधवसाठी चहा बनवायला लागली. माधव तिच्याकडे गेला आणि म्हणाला, चला बरे झाले. तो पुढे म्हणाला, मनीषा, पुढच्या आठवड्यात आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यामुळे माझा असा विचार आहे की ह्या वेळेस लग्नाचा वाढदिवस मित्र आणि नातेवाईकांसोबत साजरा करावा. आपण एक छोटीशी पार्टी ठेवूया. तुझे काय म्हणणे आहे? मनीषा म्हणाली, अहो, मी काय म्हणते, नातेवाईक किंवा मित्रांसोबत पार्टी करण्यापेक्षा आपण आपल्या लग्नाचा वाढदिवस मंदिरामध्ये जाऊन गरजवंत लोकांसाठी त्यांच्या गरजेचे सामान वाटून तसेच जेवण कपडे देऊन साजरा करावा. माधवला सुद्धा मनीषाचे बोलणे पटले. तो म्हणाला, याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? मनीषा म्हणाली, आपण ह्या वेळेस वृंदावनला जाऊयात, कान्हाचे दर्शन घेऊ. मी बोलले होते की माझी आई ठीक झाली तर आम्ही कान्हाच्या दर्शनासाठी वृंदावनला येऊ. माधव चेष्टेने म्हणाला, जो हुकूम मेरे आका. वृंदावनला जायचे आहे हे ऐकून त्यांची दोन्ही मुलेसुद्धा आनंदाने उड्या मारू लागली. मनीषा म्हणाली, मग ठीक आहे तर आपण उद्याच बाजारात जाऊन गरिबांना वाटण्यासाठी सामान घेऊ. वाढदिवसाचे दिवशी मनीषा आणि माधव आपल्या मुलांसह सकाळी 10 वाजता मंदिरामध्ये पोहोचला. मनीषाने पाहिले की मंदिराबाहेर एक मोठेसे पत्र्याचे शेड होते, जिथे अनेक गरीब लोक आश्रयास होते, ज्यामध्ये वृद्ध लोक जास्त होते. ह्या वयात त्यांना अशा अवस्थेत पाहून मनीषाला खूप वाईट वाटले. मनीषा त्या लोकांसाठी आपल्या हाताने जेवण बनवून घेऊन आली होती. भुकेने व्याकुळ झाल्यामुळे सर्व लोक जेवणासाठी गर्दी करून जेवण मागायला लागले. माधव म्हणाला, अरे अरे, सर्व लोक लाईनमध्ये बसा, सर्वांना जेवण मिळेल. सर्वांना एका लाईनमध्ये बसवून मनीषा त्यांना जेवण वाढू लागली. इकडे माधव सर्वांना शाल वाटायला लागला.
ताटात वाढलेले जेवण पाहून सर्वजण भरभर जेवू लागले. मनीषा जेवण वाढतच होती की तेवढ्यात लाईनमध्ये बसलेली एक वृद्ध महिला हात जोडून तिला म्हणाली, बाळा, मला आणखी एक चपाती दे. खूप दिवसांपासून मी जेवले नाही. मला खूप जोराची भूक लागली आहे. तिचे बोलणे ऐकून मनीषा मागे वळली आणि म्हणाली, हे घ्या आई, आणखी जेवण घ्या. मनीषाने पाहिले की त्या वृद्ध महिलेला व्यवस्थित बसताही येत नव्हते. बहुतेक त्यांच्या पायाला जखम झाली होती. जेवण वाढता वाढता अचानक मनीषाची नजर त्या बाईच्या चेहऱ्यावर पडली आणि तिला पाहून मनीषाच्या पायाखालची जमीन सरकली. तिला खूप मोठा धक्का बसला आणि तिच्या हातातून जेवणाची थाळी खाली पडली. तेवढ्यात माधव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काय झाले मनीषा, तू ठीक तर आहेस ना? पण मनीषा समोर बसलेल्या बाईकडे पाहून रडत होती. त्यानंतर माधवनेही त्या वृद्ध महिलेकडे पाहिले आणि आश्चर्याने म्हणाला, आई, तुम्ही इथे आणि तेही या अवस्थेत? पण ती वृद्ध महिला अवाक होऊन मनीषाकडे पाहत होती. तेवढ्यात एक वृद्ध माणूस जो मंदिराच्या बाहेर फुले आणि प्रसाद विकत होता तो आला आणि म्हणाला, काय झाले मुली, तुम्ही ह्या म्हाताऱ्या बाईला ओळखता का? मनीषा रडत म्हणाली, हो, ही माझी आई आहे. एवढ्यात तो माणूस म्हणाला, मुली, साधारण एक महिन्यापूर्वी एक बाई ह्या आजीला मंदिराच्या पायऱ्यांवर सोडून गेली आणि त्यानंतर पुन्हा यांना घेऊन जायला आलीच नाही. तेव्हापासून ह्या आजी इथेच राहत आहेत. पण मला आश्चर्य वाटते की यांना स्वतःबद्दल काहीही आठवत नाही, म्हणजे ह्या कुठे राहतात एवढेच काय, पण यांना स्वतःचे नावही आठवत नाही. पण मुली, तू म्हणतेस ही तुझी आई आहे, तर मग तिची अशी अवस्था कशी झाली? तेव्हा मनीषा म्हणाली, मला काहीही समजत नाहीये. माधव म्हणाला, पण आईंना तर तुझा भाऊ परदेशामध्ये त्याच्यासोबत घेऊन गेला होता आणि परवाच तर तू तुझ्या आईशी फोनवर बोलली होतीस, मग आई इथे अशा अवस्थेमध्ये कशा काय? हे कसे शक्य आहे? त्यानंतर मनीषा म्हणाली, हो, आणि आईची स्मृतीसुद्धा परत आली होती. अहो, फोनवर तिचे माझ्याशी खूप चांगल्या प्रकारे बोलणे झाले होते, पण ही तर मला ओळखतसुद्धा नाही. माधव म्हणाला, जर यांना काही आठवतच नाही तर ते तुझ्याशी काय बोलणार आहेत? तो पुढे म्हणाला, हे बघ मनीषा, बाकीचे आपण नंतर पाहू, पण आधी आईंना आपण आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन जाऊ. दोघांनी यशोदाताईंना उठण्यास मदत केली आणि कारमध्ये बसवून यशोदाताईंना आपल्या घरी घेऊन आले. आई आल्याबरोबर मनीषाने आईला आंघोळ घालून चांगले कपडे घालायला दिले आणि त्यानंतर स्वतःच्या हाताने जेवण भरवून बेडवर आरामामध्ये झोपवले. पण मनीषा आणि माधवला अजूनही कोडे पडले होते आणि हे कोडे सोडवण्यासाठी मनीषाने आपल्या भावाला फोन लावला.
हॅलो दादा, कसा आहेस? तू बिझी तर नाहीस ना? तेव्हा आदित्य म्हणाला, नाही मनीषा, बोल, मी घरीच आहे. मी आत्ताच नाश्ता केला आहे. तुझ्या वहिनीने खूप मस्त मेथीचे पराठे बनवले होते. मनीषा म्हणाली, बरं ते जाऊ देत दादा, मला सांग आई कुठे आहे? मला तिच्याशी बोलायचे आहे. त्याचे काय आहे ना, माझी मुले आजीबरोबर बोलायचे आहे म्हणून हट्ट करत आहेत. दादा म्हणाला, ठीक आहे मनीषा, थांब, मी आईकडे फोन देतो. आई बोल, मनीषाचा फोन आला आहे. पलीकडून अगदी यशोदाताईंसारखा आवाज आला. आई म्हणाली, मनीषा बाळा, आता माझी तब्येत काहीशी ठीक नाही, खूप डोके दुखत आहे, तुझ्याशी नंतर बोलेन. हा आवाज ऐकून तर मनीषाचे डोके गरगरायला लागले. ती मनात म्हणाली, नक्की हे काय चालले आहे? त्यानंतर मनीषाचा भाऊ म्हणाला, त्याचे काय आहे ना मनीषा, आईला इथे येऊन सर्दी आणि ताप आला आहे, त्यामुळे तिला आत्ताच डॉक्टरांनी दिलेली गोळी दिली आहे. आईला झोप येते आहे. मी पुन्हा कधीतरी आईला तुझ्याशी बोलायला फोन लावून देईल. आपल्या आईशी फोनवर बोलल्यानंतर मनीषा चकित झाली. तिला प्रश्न पडला की आता जो आवाज तिने फोनवर ऐकला तो कोणाचा होता? फोन स्पीकरवर होता, त्यामुळे माधवने सुद्धा फोनवरचे सर्व बोलणे ऐकले होते. तो म्हणाला, मनीषा, तुला नक्की खात्री आहे का आपण जिला तुझी आई समजून आपल्या घरी आणले आहे तीच तुझी आई आहे? मनीषा म्हणाली, तुम्ही काय बोलत आहात? मी माझ्या आईला ओळखत नाही का? तुम्हाला जर असा संशय येत असेल तर मी पुन्हा एकदा चेक करते. काही वर्षांपूर्वी आईच्या पायाचे ऑपरेशन झाले होते. तिच्या पायामध्ये रॉड घातला होता. त्याचा निशाण अजूनसुद्धा आईच्या पायावर असायला पाहिजे. असे बोलत मनीषा आपल्या आईच्या पायाजवळ गेली आणि तिने आईच्या पायावरून चादर बाजूला केली तर खरोखरच पायावर रॉड घातलेला निशाण होता. आता तिला पक्की खात्री होती की ही तिचीच आई आहे. माधव म्हणाला, अगं खरंच ह्या तुझ्या आई आहेत. मनीषा म्हणाली, मग आतापर्यंत दादा मला आईशी बोल म्हणून कोणाचा आवाज ऐकवत होता? मला तर वाटते की नक्कीच काहीतरी मोठा कट रचला जातोय. माधव, मला सांगा, पण याचा खुलासा कसा होईल? ते लोक तर परदेशात राहतात आणि आईला काही आठवतही नाही. माधव म्हणाला, मनीषा, तू आधी शांत हो. सर्वात आधी आपण आईवर उपचार करूया. आईंचे ठीक होणे आपल्यासाठी जास्त गरजेचे आहे. मनीषा आणि माधव बोलताना यशोदाताई त्या दोघांकडे फक्त अनोळखी असल्याप्रमाणे पाहत होत्या. मनीषा आईजवळ गेली आणि म्हणाली, आई, तू मला कशी विसरू शकतेस? तू तर माझ्यावर जीवापाड प्रेम करत होतीस. काहीतरी आठव. यशोदाताई म्हणाल्या, मला आठवत नाही की तू कोण आहेस, पण तू रडू नकोस. तू देवावर विश्वास ठेवतेस, गरजवंत लोकांना मदत करतेस. देव तुझा सर्व त्रास दूर करेल. तू अजिबात काळजी करू नकोस. असे बोलून यशोदाताईंनी मनीषाचे अश्रू पुसले आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला.
आपल्या आईचे प्रेम पाहून मनीषाला बरे वाटले. दुसऱ्या दिवशी मनीषा आपल्या नवऱ्यासोबत आईला घेऊन डॉक्टरांकडे गेली. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की यांची स्मृती परत येणे खूप कठीण आहे, पण जर यांना वेळेवर औषधे दिली आणि पेशंटला जुन्या आठवणी लक्षात आणून दिल्या तर बहुतेक हे शक्य होईल, पण तरीही मी काही खात्री देऊ शकत नाही. हे ऐकून मनीषा थोडीशी नाराज झाली. डॉक्टरांनी औषधे लिहून दिली. त्यानंतर काही वेळाने दोघेही यशोदाताईंना घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर मनीषाने स्वयंपाक बनवला आणि आईला आपल्या हाताने जेवण भरवून औषधे दिली. जेव्हा यशोदाताई झोपल्या तेव्हा मनीषा माधवला म्हणाली, माधव, ह्यापूर्वी मी स्वतःला कधीच एवढे लाचार समजले नव्हते. इतक्या दिवसांपासून दादा माझ्याशी खोटे बोलत आला, मला मूर्ख बनवत आला आणि मला इथे बसून हेच वाटत होते की आई तिकडे दादासोबत आरामात राहते आहे. माझ्या डोक्यात एकदाही हा विचार आला नाही की अनेकदा मी दादाला माझे आईशी व्हिडिओ कॉलवर बोलणे करून दे असे म्हणत होते, तेव्हा दादा नेहमी काही ना काही कारणे सांगून माझे बोलणे टाळत होता. माधव म्हणाला, पण मनीषा, आता ही रडत बसण्याची वेळ नाही, तर कठोर पाऊल उचलण्याची वेळ आहे. मनीषा म्हणाली, हो माधव, माझ्या आईच्या गुन्हेगारांना तर मी अजिबात सोडणार नाही, पण दादा एवढ्या सहजपणे खरे सांगणार नाही आणि जर त्यांना ठाऊक झाले की आई माझ्याकडे आहे तर तो इकडे भारतात पुन्हा कधीच परत येणार नाही. त्यामुळे आपल्याला आधी त्यांना काहीही करून इकडे बोलावून घ्यावे लागेल. आपल्याला असा काहीतरी प्लॅन बनवायला पाहिजे ज्यामुळे दादा स्वतःहून इकडे धावत येईल. माधव म्हणाला, मनीषा, फक्त एक गोष्ट आहे जी तुझ्या भावाला परदेशातून इकडे येण्यास मजबूर करू शकते आणि तो म्हणजे पैसा. तुझ्या भावाच्या वागण्यावरून एवढे तर स्पष्ट झाले आहे की त्याचे फक्त पैशावर प्रेम आहे. तू तुझ्या भावाला सांग की काल आपल्या घरी एक लेटर आले आहे ज्यामध्ये लिहिले आहे की आईची 80 लाख रुपयांची पॉलिसी मॅच्युअर झाली आहे, पण पैसे मिळण्यासाठी आईचे इथे असणे गरजेचे आहे. आईने सही केल्यानंतर मगच ते पैसे अकाउंटमध्ये जमा होतील. पण हो मनीषा, एक लक्षात ठेव, तुझ्या दादाला कोणत्याही गोष्टीचा संशय येता कामा नये आणि त्यांना हेही सांग की एकदा आईला विचार की त्यांनी कोणती अशी पॉलिसी करवून घेतली होती ज्याचे 80 लाख रुपये मिळणार होते. तू जेव्हा तुझ्या दादाला फोनवर बोलशील तेव्हा तुझ्या दादाला याची भनकही लागू देऊ नकोस की आई आपल्याकडे आहेत. मनीषा म्हणाली, ठीक आहे माधव, मी उद्या सकाळीच दादाला फोनवर बोलेन. दादाला कोणताही संशय येता कामा नये हा विचार करत मनीषा खोलीमध्ये जाऊन आपल्या आईसोबत बेडवर झोपली. दुसऱ्या दिवशी सर्व कामे झाल्यावर मनीषाने तिच्या दादाला फोन लावला. आदित्यने फोन उचलताच मनीषा म्हणाली, दादा, जरा आईला फोन दे रे, माझे तिच्याकडे खूप महत्त्वाचे काम आहे. आदित्य म्हणाला, अगं मनीषा, तू 2 मिनिटे लेट झालीस. आत्ताच आई बाहेर फिरायला गेली आहे. त्याचे काय आहे ना, डॉक्टरांनी आईला फिरायला सांगितले आहे, त्यामुळे तुझी वहिनी तिला बागेमध्ये फिरायला घेऊन गेली आहे. पण मनीषा, मला सांग, असे कोणते महत्त्वाचे काम आहे आईकडे? तू मला सांग, जेव्हा आई येईल तेव्हा मी तिला तुझा निरोप देईन.
तेव्हा मनीषाने आदित्यला ते सांगितले जे तिला माधवने बोलायला सांगितले होते. हे ऐकताच आदित्यच्या डोळ्यांसमोर नोटांचे बंडल दिसू लागले. तो पटकन म्हणाला, मनीषा, तुला तर आईची अवस्था ठाऊक आहे. एवढा मोठा प्रवास करणे तिच्यासाठी योग्य नाही. जर मी एकटा आलो तर चालेल का? तेव्हा मनीषा म्हणाली, पण दादा, जर पॉलिसी आईच्या नावावर आहे तर मग आईची सही लागेल ना? तरीसुद्धा मी त्यांना एकदा विचारून बघते की आई आजारी आहे तर मग भावाची सही चालेल का? कारण नॉमिनी म्हणून आईने तुझेच नाव लिहिले आहे. असे बोलून मनीषाने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी आदित्यला फोन करून तिने सांगितले की तो आला तरी चालेल, आईचे येणे काही गरजेचे नाही. आदित्य म्हणाला, ठीक आहे, मी लवकरात लवकर भारतामध्ये येण्याचा प्रयत्न करेन. मनीषा म्हणाली, पण दादा, तू एकटाच येणार आहेस? अरे तुझ्यासोबत वहिनीला पण घेऊन ये ना. आदित्य म्हणाला, हो, तसेही खूप दिवस झाले तुझ्या वहिनीला तिच्या माहेरी जाऊन. तिकडे आल्यावर ती तिच्या आईबाबांना भेटेल आणि तसेही आईची देखभाल करण्यासाठी आम्ही इकडे फुल टाईम मेडची व्यवस्था केली आहे. ती मेड आईची खूप काळजी घेते. या गोष्टी ऐकून मनीषा मनात म्हणाली की दादा कसा एकामागून एक खोटे बोलतोय, पण मीही ठरवले आहे की दादाच्या प्रत्येक कृतीला आता सडेतोड उत्तर देईन. आईची स्मृती परत आणण्यासाठी मनीषाने आपल्या आईला एक अल्बम दाखवला, ज्यामध्ये खूप फोटोज होते. मनीषाने पूर्ण कुटुंबाचा फोटो दाखवला तेव्हा यशोदाताई त्या फोटोकडे एखाद्या अनोळखी माणसाप्रमाणे पाहत होत्या, पण त्या कोणालाही ओळखत नव्हत्या. पण जसा त्यांनी आपल्या सुनेचा फोटो पाहिला तेव्हा त्या फोटो पाहून घाबरल्या आणि म्हणाल्या, हिला माझ्यापासून दूर घेऊन जा. असे बोलून त्यांनी तो अल्बम फेकून दिला. मनीषाला समजत नव्हते की तिची आई रुपाली वहिनीचा फोटो पाहून असे का वागत आहे. दररोज संध्याकाळी मनीषा यशोदाताईंना घराजवळच्या बागेमध्ये घेऊन जात होती. तिथे बेंचवर बसवून मनीषा आपल्या आईला जुन्या आठवणी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करत होती, पण तरीही आईला काहीही आठवत नव्हते. मग एके दिवशी मनीषाने निर्णय घेतला की ती आईला तिच्या त्या घरी घेऊन जाईल जिथे वडील जिवंत असताना ते सर्वजण राहायचे. बहुतेक तिथे जाऊन आईच्या परिस्थितीमध्ये काहीतरी सुधारणा होईल असे मनीषाला वाटले. ती यशोदाताईंना घेऊन त्यांच्या जुन्या घरी गेली आणि मेन गेट उघडायला लागली. तेव्हा ती चकित झाली, कारण ते गेट आतून बंद होते. तेवढ्यात तिथे शेजारी राहणारी एक वृद्ध महिला आली आणि म्हणाली, अगं यशोदा, कशी आहेस? खूप दिवसांनी भेटलीस. ती वृद्ध बाई यशोदाताईंच्या शेजारी राहणाऱ्या राधाताई होत्या. त्यांना पाहून मनीषा म्हणाली, नमस्कार काकी, कशा आहात तुम्ही? राधाताई म्हणाल्या, मी ठीक आहे बाळा, तू कशी आहेस आणि इथे कधी आलीस? मनीषा म्हणाली, काकी, काही दिवसांपूर्वी माझ्या नवऱ्याची ह्याच शहरामध्ये ट्रान्सफर झाली आहे. आणि मग यशोदाताईंकडे पाहून राधाताई म्हणाल्या, पण मनीषा, तुझी आई मला काही ठीक वाटत नाही.
मनीषा म्हणाली, काय सांगू काकी, जेव्हापासून बाबा आम्हाला सोडून गेले आहेत तेव्हापासून आईची अशी अवस्था झाली आहे. दादाने सुद्धा आईला चांगल्या डॉक्टरांना दाखवले, पण आईच्या अवस्थेत काही सुधारणा झाली नाही. हे ऐकून राधाताई आश्चर्याने म्हणाल्या, अगं हे तू काय बोलतेस? यशोदावर तुझ्या भावाने उपचार केले हे शक्यच नाही. अगं तुझे दादा वहिनी तर तुझ्या आईवडिलांशी कधी व्यवस्थित बोलतही नव्हते. घरात भांडणे झाली की तुझी आई माझ्याकडे तिचे मन मोकळे करायला यायची. मुलाच्या आणि सुनेच्या त्रासाला कंटाळले असे बोलून खूप रडायची. मी तिला अनेकदा सांगितले होते की एकदा हे सर्व तू तुझ्या मुलीच्या कानावर घाल, पण तिला तुला त्रास द्यायचा नव्हता. तुझे वडील जिवंत होते तेव्हा नेहमी ह्या घरातून भांडण्याचा आवाज येत होता. असे बोलत बोलत राधाताईंचा आवाज रडवेला झाला. हे सर्व ऐकून मनीषालाही खूप दुःख झाले आणि तीही रडायला लागली. राधाताईंनी तिचे अश्रू पुसले आणि तिला आपल्या घरात यायला सांगितले. तेव्हा मनीषा स्वतःला सांभाळत म्हणाली, नको काकी, मी पुन्हा कधीतरी येईन. मी आईला आमच्या ह्या घरी घेऊन आले होते, त्यामुळे तिला काही जुन्या आठवणी लक्षात येतील असे मला वाटले. तेव्हा राधाताई म्हणाल्या, अगं बाळा, हे घर आता तुझ्या आईचे कुठे राहिले आहे? हे घर परदेशात जाण्याआधी तुझ्या दादा वहिनीने विकून टाकले. हे ऐकून मनीषा चकित होऊन म्हणाली, दादाने हे घर विकले आणि मला ठाऊकही झाले नाही. पण बाबांनंतर तर ह्या घराची मालकीन आई होती, मग दादा हे घर कसे विकू शकतो? राधाताई म्हणाल्या, अगं तुझी आई तुझ्या दादाचा विरोध करू शकेल अशी तिची अवस्था तरी होती का? पण मनीषा, ते लोक यशोदाला सुद्धा आपल्यासोबत घेऊन गेले होते, मग यशोदा येथे कशी? तेव्हा मनीषाने राधाताईंना घडलेली सर्व हकीकत सांगितली. आदित्यचा पराक्रम ऐकून राधाताईंनी तोंडाला हात लावला. मनीषा म्हणाली, काकी, पण मी माझ्या आईवडिलांच्या एक एक अश्रूंचा बदला त्या गुन्हेगारांकडून नक्की घेईन. राधाताई म्हणाल्या, जर तुला काही कामांमध्ये माझी मदत लागली तर संकोच न करता मला सांग. त्या पुढे म्हणाल्या, किती उत्साही होती माझी मैत्रीण यशोदा. तिच्यावर हे असले कसले संकट ओढावले आणि तिची अशी अवस्था झाली. काही वेळाने दुःखी मनाने मनीषा आपल्या आईला घरी घेऊन आली. काही दिवसानंतर मनीषाचा भाऊ आदित्यसुद्धा त्याच्या बायकोसह भारतात आला. तो मनीषाच्या घरी येण्याआधी मनीषाने आपल्या आईला एका खोलीमध्ये लपवले. जेव्हा दादा वहिनी घरी आले तेव्हा मनीषा आणि माधव असे वागत होते की जणू काही त्यांना काही ठाऊक नाही. आदित्य म्हणाला, मनीषा, पेपर्सवर सह्या करायला कधी जायचे आहे? हे ऐकून माधव म्हणाला, अहो दादा, तुम्ही आताच तर आला आहात, तुमचे काम होईल, एवढी काय घाई आहे? तुम्हाला इथे काही त्रास आहे का? त्यानंतर मनीषाही म्हणाली, हो दादा, काही वेळ तुम्ही दोघेही बसा, चहा नाश्ता तर करा. आदित्य म्हणाला, मनू, त्याचे काय आहे, परदेशात आई एकटीच आहे आणि मला तिची काळजी वाटते आहे. अगं आम्हाला आमची काळजी नाही, फक्त आईमुळे मी घाई करतो आहे.
त्याची बायको रुपालीही म्हणाली, हो ताई, तुमचे दादा बरोबर बोलत आहेत. त्यांना आईची खूप काळजी आहे. त्यामुळे त्यांनी उद्याच्या फ्लाईटची तिकिटेसुद्धा बुक केली आहेत. मनीषा म्हणाली, हो दादा, बरोबर आहे तुझे. आईची काळजी तर घ्यावीच लागेल. दादा, तू एक काम कर, तू आईला एकदा फोन कर किंवा मग व्हिडिओ कॉल कर. आईशी आपले बोलणेही होईल आणि आपल्याला समजेल की आई व्यवस्थित आहे की नाही. आदित्य गोंधळला आणि म्हणाला, अगं नको नको, तसेही आईची तब्येत ठीक नसते आणि ह्यावेळेस ती जेवण करून झोपलेली असेल. थोड्या वेळापूर्वीच मी मेडशी बोललो आहे. तिने सांगितले की आई आता झोपली आहे. मग आता तिला उगाच डिस्टर्ब कशाला करायचे ना. मी तुझे तिच्याशी नंतर बोलणे करून देतो. मनीषा म्हणाली, खरंच दादा, तुला खूप काळजी आहे आईची. मग चल, मी तुझी काळजी दूर करते. आम्ही तुझी आईशी भेट करून देतो. हे ऐकताच आदित्य आणि त्याची बायको चकित होऊन मनीषाकडे पाहायला लागले. त्याचवेळी माधव यशोदाताईंना खोलीतून बाहेर घेऊन आला आणि आईला समोर पाहून आदित्य आणि रुपालीचे डोळे पांढरे झाले. त्यांना घाम फुटायला लागला. मनीषा म्हणाली, अरे काय झाले दादा, तू एवढा आश्चर्यचकित होऊन का बघतोस आईकडे? तुम्हा दोघांना काय वाटले होते? कांड केल्यानंतर तुम्ही असेच वाचाल? आणि दादा एक सांगते, आईची कोणतीच पॉलिसी नव्हती. तुम्हा दोघांना भारतात बोलवून घेण्यासाठी तो फक्त एक बहाणा होता आणि तुम्ही दोघेही पैशाच्या लालचेमुळे इथंपर्यंत आलात सुद्धा. दादा, पैशांच्या लालचमध्ये तू आईबाबांचे जगणे मुश्किल केले होतेस ना? मग परदेशातून भारतात येणे तर खूप छोटी गोष्ट आहे, हो ना दादा? आणि तसेही आईने मला तुम्हा दोघांबद्दलचे सत्य आधीच सांगितले होते आणि आता तुम्ही दोघे परदेशात नाही तर जेलमध्ये जाणार आहात हे लक्षात असू द्या. मनीषा मोठ्या आवाजात म्हणाली. तेव्हा आदित्य थरथर कापत म्हणाला, काय काय म्हणालीस तू? आईने तुला आमच्याबद्दल सांगितले आहे? पण आईची स्मृती गेली आहे तर मग तिने तुला कसे सांगितले? मनीषा म्हणाली, अच्छा, मग याचा अर्थ तुलाही असे वाटते की ही आपली आई आहे तर मग मला सांग की तू आपल्या आईला अशा अवस्थेमध्ये तीळ तीळ मरण्यासाठी का सोडलेस? तुला आईवर जराही दया आली नाही का रे? हे ऐकताच आदित्यने खाली मान घातली. मनीषा पुढे म्हणाली, दादा खरे खरे सांग, आजपर्यंत तू माझे बोलणे करून देत होतास ती बाई कोण होती? तिचा आवाज अगदी आईसारखा होता. माझ्याकडे तुम्हा दोघांविरुद्ध असे पुरावे आहेत ज्यामुळे मी तुम्हाला जेलची हवा खायला पाठवू शकते. मग परदेशात जाणे तर दूर, तुम्ही एअरपोर्टपर्यंत सुद्धा जाऊ शकणार नाही. पण तू जर खरे सांगितले तर मी तुला माफ करेन. त्यानंतर आदित्य म्हणाला, मला नेहमी परदेशात जाऊन तिथे स्थायिक व्हायचे होते आणि जेव्हा मी याबद्दल बाबांशी बोललो आणि त्यांना घर विकायला सांगितले जेणेकरून मी परदेशात जाण्यासाठी पैसे जमवू शकेन, तेव्हा बाबांनी स्पष्ट नकार दिला. मग जेव्हा बाबांचा मृत्यू झाला तेव्हा आईची स्मृती गेली आणि आम्ही याच गोष्टीचा फायदा उचलला. परदेशात जाण्यासाठी मी घर विकण्याचा निर्णय घेतला. आईचे वाढते वय आणि तिचा आजार याचा भार उचलणे मला शक्य नव्हते. त्यामुळे घराच्या कागदपत्रांवर आईकडून सही करून घेतल्यानंतर आम्ही घर विकले आणि परदेशात जाण्याआधी आईला एका मंदिराच्या बाहेर सोडले.
मनीषा म्हणाली, तू एवढे काही केलेस, असे करताना तुम्हा दोघांना जराही लाज वाटली नाही का? अरे मूर्खा, ही आपली आई आहे जिला तू निराधार करून रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले. जर असेच चालत राहिले असते तर एके दिवशी आई हे जग सोडून सुद्धा गेली असती आणि तू आम्हाला हेच म्हणाला असता की मी आत्ताच आईवर अंत्यसंस्कार करून आलो आहे. आणि आता हे सांग की एवढ्या दिवसांपासून आईच्या आवाजामध्ये माझ्याशी कोण बोलत होते? आदित्य म्हणाला, जुन्या घरी असताना आईने गायलेले एक भजन मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले होते. त्या आवाजाचे सॅम्पल घेऊन मी एका ॲपच्याद्वारे हे सर्व केले, जेणेकरून तुला संशय येऊ नये. हे ऐकून मनीषा म्हणाली, मला माफ कर दादा, आता मी तुम्हा दोघांना परत परदेशात जाऊ देणार नाही, कारण पोलीस आले आहेत, त्यामुळे तुला तर जेलमध्ये जावेच लागेल. हे ऐकताच आदित्यने रुपालीला पळून जाण्याचा इशारा केला. पळताना जेव्हा ते दोघेही पायऱ्यांवरून उतरायला लागले त्यावेळी रुपालीचा पाय घसरला आणि ती पायऱ्यांवरून घरंगळत खाली आली. तिला खूप मोठी दुखापत झाली, ज्यामुळे ती उठू शकत नव्हती. तिने पाहिले तर समोर पोलीस उभे होते. आपल्या दादा वहिनीसोबत बोलताना मनीषाने मोबाईलमध्ये त्यांचे बोलणे रेकॉर्ड केले होते. सर्व काही सांगताना जेव्हा मनीषा पोलिसांच्या हातामध्ये पुरावा द्यायला लागली तेव्हा तिची आई रुपालीकडे इशारा करत मोठ्या आवाजात ओरडली, हीच आहे जिने माझ्या नवऱ्याला मारले आहे. मनीषा, ही तीच बाई आहे, हिने तुझ्या बाबांना पायऱ्यांवरून खाली ढकलून दिले होते. याच कारणामुळे तुझ्या बाबांचा मृत्यू झाला. असे बोलताना त्या रडायला लागल्या. आईचे बोलणे ऐकून मनीषा स्तब्ध झाली. ती म्हणाली, आई, हे काय बोलते आहेस तू? बाबांना वहिनीने मारले होते? आई म्हणाली, हो बाळा, तुला ठाऊक नाही, तुझ्या दादा वहिनीने आमचे जिणे मुश्किल केले होते. ह्या दोघांना सर्व संपत्ती हडप करून परदेशात जायचे होते. पण तुझ्या बाबांना ठाऊक होते की एकदा जर सर्व काही यांच्या नावे केले तर हे दोघेही आम्हाला रस्त्यावर आणतील. त्यामुळे तुझ्या बाबांना मार्गातून बाजूला काढण्यासाठी तुझ्या वहिनीने त्यांना मृत्यूच्या दारी पाठवले. हे ऐकून मनीषा आणि माधव आश्चर्यचकित झाले. यशोदाताई म्हणाल्या, खरंच देवाच्या काठीला आवाज नसतो. ह्या नालायक बाईने आपल्या सासऱ्याला धक्का दिला होता आणि आज बघ, ही स्वतःच पायऱ्यांवरून खाली पडली. इन्स्पेक्टर साहेब, या दोघांना कठोर शिक्षा मिळायला हवी. तेवढ्यात आदित्य आपल्या आईचे पाय धरून म्हणाला, मला माफ कर आई, मी खूप मुश्किलीने परदेशात सेटल झालो आहे, सर्व काही बर्बाद होईल. तेव्हा यशोदाताईंनी त्याच्या कानाखाली आवाज काढला आणि म्हणाल्या, तुझ्या गुन्ह्याला माफी नाही. तू जे काही केले आहेस त्याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे. पोलिसांनी लगेच आदित्यला ताब्यात घेतले आणि रुपालीलाही ताब्यात घेण्याआधी तिला पोलिसांच्या निगराणीखाली हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी पाठवले. त्यानंतर मनीषाने आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुला सर्व काही आठवले? तेव्हा यशोदाताई म्हणाल्या, हो बाळा, रुपाली पायऱ्यांवरून खाली पडताना पाहून मला ते दृश्य आठवले जेव्हा तिने तुझ्या बाबांना पायऱ्यांवरून धक्का दिला होता.
त्याच्यासोबत मला मागचे सर्व काही आठवायला लागले. मनीषा म्हणाली, पण आई, आता आनंदाने जगण्याचे दिवस आले आहेत, त्यामुळे तू सगळ्या जुन्या गोष्टी विसरून जा. तेवढ्यात तिची दोन मुले म्हणाली, अगं आई, आत्ताच तर आजीला सर्व काही आठवले आहे आणि तू म्हणतेस की विसरून जा. मुलांचे बोलणे ऐकून मनीषाने आपल्या कपाळाला हात लावला आणि म्हणाली, अरे माझा बोलण्याचा अर्थ असा की जुन्या कडवट आठवणींना विसरून जा. आणि ह्या गोष्टींवर सर्वजण हसायला लागले. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.